नमस्कार मित्रांनो, तर आता आमच्याकडे पाणी येईल आजगावात. तर मी rajjadhav आणि आता पाणी येईल आमच्याकडे. काल थोडा इल्ला, थोडा म्हणजे बराच इल्ला पण. तर मी आज आता फुलार असं अं, घरा- घरातलं पाणी, घराकडे पाणी येईल आमच्या, म्हणजे दा समोरच येईल. हा बघा, हा बघा, मग आता आम्ही फुलार जातोय. हा बघ, पाणी बघू. फुलार जातोय म्हणजे आमच्या गणपती आणि पुढे तर थडे जाते मी. थंय पा पाणी बघा कितक्या येईल. हा बघा पाणी दिसता तुमका, बघा बघा कितक्या पाणी आता बघा. तरी आता कमरे इतक्या पाणी. ह्या बघा पूर्ण ह्याच्यात आगर बिगर एक झालं, अर्धा शिरोडा शिरोडा का इला. बघा दाखवतोय. हा बघा पाणी बघलात, हे बघा पूर्ण पाणी आहे. हय आम्ही खेळतो. गावणार पाणी येईल आमच्या. बघतो. ये ये येतला या.
ते भोवर नाही मरे, भोवर नाही मरे त्या. अरे बुतच ख अडे जा मग.
पुढे हवायचा.
तुका काय, तुका पेव घेता, माका नाही ना पेव.
काय मोटरी शिरा भरून जाते.
<laughs>
तोंड केलं मग
मित्र होते. आणि आता आम्ही मेन पुलार गणपती पडत जातोय. हे बघ, त्या पाणी आहे आणि हा आमचा घर. ह्या घराच्या इतक्या हिला पाणी. ह्या बघा, पाणी आमच्या घरात दिला. घरामध्ये पायरे दिला पाणी, पहिला पायरे रा आणि ह्या पाणी. आणि ही आमची व्हाळी. व्हाळी तुमका दाखवतो. व्हाळीत कितक्या पाणी इला तर बघा. हे बघा, हे बघा, ह्या वाळीत पाणी इला. हे बघा, सगळीकडे इला बघा पूर्ण. ह्या असा पाणी इला. ह्या आता अजून जर पाऊस लागत तर पाणी आमच्या घरात. पाऊस जर लागत तर अजून आमच्या घरात पाणी येताला. हे बघा, ते कोण रे?
फोटो बांधायचं.